नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. वास्तुशास्त्रामध्ये घराच्या सुख समृद्धीशी संबंधित असे अनेक उपाय सांगण्यात आले आहेत. त्यातील काही अगदी सोपे आहेत. असं मानलं जातं की जर हे उपाय योग्य पद्धतीने केले तर ते कोणत्याही व्यक्तीच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणू शकतात. असं मानलं जातं की जर एखाद्या व्यक्तीने वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरात सर्व काही ठेवले तर घरात सुख समृद्धी निश्चित येते. वास्तुशास्त्रानुसार वस्तू ठेवल्याने जीवनात अडचणी येत नाहीत. त्याचप्रमाणे वास्तुशास्त्रात काही झाडे अतिशय शुभ मानले जातात. असं मानलं जातं की अशी काही झाडे आहेत जी शास्त्रात दिलेल्या नियमानुसार घरात लावल्यास देवी लक्ष्मी घरात वास करते. प्रत्येक मनोकामना पूर्ण करणारे पारिजात वृक्ष. हिंदू धर्मात पारिजातकाबद्दल बरेच काही सांगितलं गेलं आहे. पारिजातका वृक्षाला दिव्य वृक्ष म्हटलेलं आहे. पारिजातक एक असं झाड आहे की जे कोणती इच्छा पूर्ण करू शकते असं म्हटलं जातं. या झाडाच्या फुलाच्या पूजेमध्ये वापर केल्याने देवांचा आशीर्वाद मिळू लागतो. त्याचबरोबर ज्योतिषशास्त्रानुसार पारिजातकाच्या मुळांच्या पूजेतील महत्त्व आणि त्या संबंधित रंजक रहस्य आहे. ते कोणते तर पुराणानुसार पारिजातकाची उत्पत्ती समुद्र मंथनातून झाले आहे आणि हे झाड आधी स्वर्गात गेलं आणि नंतर तिथून पृथ्वीवरती आलं. अशी का आहे? त्याचबरोबर पारिजात वृक्ष प्रभू श्री रामचंद्र आणि माता सीता यांच्याशी संबंधित मानला गेला. प्रभू श्री रामचंद्रांनी वनवासात माता सीतेसोबत हे झाड पाहिलं होतं असं मानतात. वनवासाच्या दिवसात माता सीता या झाडाच्या फुलांचा हार विणायची आणि ह्या झाडाची फुले वेचून स्वतःला सजवायची असाही उल्लेख आहे. त्यामुळे फुलाला शृंगार आणि हरसिंगार असेही म्हणतात. असं मानलं जाते की माता सीतेने पूजेत पण पारिजातक फुलाचा वापर सुरू केला आणि पारिजात फुले देवी लक्ष्मीलाही खूप प्रिय आहेत. पूजेत त्यांचा वापर केल्याने घरात सुख समृद्धी येते. त्याचबरोबर समजले जाते की पूजेत पारिजात फुलांचा वापर केल्याने संपत्ती वाढून कुबेराचे दरवाजे उघडतात. फुलांचा वापर केल्याने प्रत्येक देवी देवता प्रसन्न होऊ शकते आणि ग्रहही प्रसन्न राहतात. त्याचबरोबर पारिजातबद्दल देखील एक रहस्य आहे. त्यानुसार ते शापित वृक्ष मानले गेले आहे. हा शाप इंद्रदेवानं पारिजातकाला दिला होता. कथा अशा आहे की जेव्हा भगवान श्रीकृष्ण पारिजातकाला आपल्यासोबत पृथ्वीवरती घेऊन गेले तेव्हा इंद्राने पारिजातकाला शाप दिला. रात्री फुलायचे आणि पहाटे गळून पडायचे. मात्र पारिजात हे एकमेव फुल आहे जे जमिनीवर पडल्यानंतर हे पूजेत वापरता येतात. त्याचबरोबर ज्यांच्या अंगणात पारिजातकाचा सळा पडतो तेथे शांतता समृद्धी नेहमीच मानते असेही म्हणतात. त्या वृक्ष थेट स्वर्गातून आलेला आहे.
समुद्रमंथनातून निघाले हे रत्नदेवाचा राजा ह्या नात्याने इंद्राकडे होते. स्वर्गातील इंद्राच्या रोपवाटिकेतून लावला गेला. एकदा नारद मुनींनी हे फूल रुक्मिणी आणि सत्यभामेला दिले आणि मग या वृक्षासाठी दोघींनी हट्ट केला. रुक्मिणीलाही या वृक्षाची फुले हवी होती आणि सत्यभामाला तर अख्खा वृक्ष असावा होता. भगवान श्रीकृष्णाने सत्यभामेसाठी हा वृक्ष इंद्राची लढाई करून पृथ्वीवरती आणला. भगवान श्रीकृष्णांनी वृक्ष सत्यभामेच्या दारात लावला, पण फूल मात्र रुक्मिणीच्या अंगणात दारात पडायचे सांगणारा असाही उल्लेख आहे. संपूर्ण कथा अशी आहे की जेव्हा स्वर्गातून ते फूल घेऊन नारदमुनी द्वारकेत येतात, त्यांना माहिती असते की सत्यभामा ही सौंदर्याचा आणि कृष्णाच्या प्रेमाचा थोडा अहंकार बाळगणार आहे, तर रुक्मिणी हे शांत आणि समर्पित आहे. फूल श्रीकृष्णाला देतात. श्रीकृष्ण ते फूल रुक्मिणीच्या केसात माळतात. सत्यभामाला जेव्हा हे समजते तेव्हा ती रागावून बसते. श्रीकृष्ण तिची समजूत काढायला जातात तेव्हा ती एकच मागणी करते, मला किंवा फूल नको, तर ते झाडच माझ्या अंगणात हवे. सत्यभामेला वाटते की झाड माझ्याकडे असेल, तुझ्याकडे असेल तर श्रीकृष्ण आपोआपच माझ्याकडे जास्त वेळ घालवतील आणि हा तिचा अधिकार गाजवण्याचा प्रयत्न असतो. पण पारिजात ही स्वर्गाची संपत्ती होती. इंद्रदेव द्यायला तयार नसतो आणि मग कृष्ण आणि इंद्र यांच्यात युद्ध होते. शेवटी कृष्णाच्या शक्तीपुढे इंद्र झुकतो आणि ते दिव्य झाड पृथ्वीवरती येते. झाड तर आले, पण आता प्रश्न होता ते लावण्याचा. सत्यभामा म्हणते, हे माझ्या महालाच्या समोर हवे. श्रीकृष्ण हसून म्हणतो, त्याचा असतो. श्रीकृष्ण झाड अशा कोणात लावतात की दुसऱ्या दिवशी पहाटे जेव्हा सत्यभामा आनंदाने फुले वेचायला बाहेर येते तेव्हा तिला धक्काच बसतो. झाडाला हजारो फुले होती, पण वाऱ्याच्या झुळुकीने ते सर्व फुले गळून शेजारच्या रुक्मिणीच्या अंगणात पडली होती. सत्यभामेच्या वाटेला फक्त झाडाचा किरकसराव आणि सावली आली होती, तर रुक्मिणीच्या अंगणात फुलांचा सडा पडला होता आणि रुक्मिणी शांतपणे त्यांचा हार गुंफत बसली होती. हार गुंफून झाल्यानंतर रुक्मिणी तो हार श्रीकृष्णाला समर्पण करते आणि हे पाहून दिग्भ्रम झालेली सत्यभामा स्वतःशीच म्हणते, बहरला पारिजात दारी फुले का पडली शेजारी, हे काय होऊन बसले आहे. या अनपेक्षित गोष्टीचा तिला आश्चर्याचा धक्काच बसतो. हे मात्र सत्यभामेला अजिबात सहन होणारे नसते आणि हे दुःख तिला सारखे टोचतच असते. आजही पारिजातकाची फुले रुक्मिणीच्या अंगणात पडल्याचे पाहून सत्यभामा अत्यंत दुःखी होते आणि आपण सुद्धा पाहतो.
पारिजातकाची फुले ही वजनाला इतकी हलकी असतात की झाड एकीकडे असतं आणि फुले मात्र ही दुसरीकडे उडून पडलेली असतात. आता सत्यभामाला कोण चुकलं, आपण नको तो हट्ट करून बसलो, तुला तर गेलीच पण आपण सुखालाही मुकलो आणि पर्यायाने कृष्ण पूजेलाही दुरुपस्थ झालं आणि पश्चातापाशिवाय तिच्याकडे काहीच उरले देखील नाही. तर मंडळी, ज्याच्या घरामध्ये आजूबाजूला हे पवित्र प्राजक्ताचं झाड असतं त्यांच्या घरातील सर्व प्रकारचे वास्तुदोष दूर होतात असे म्हणतात. शिवाय जिथे प्राजक्ताच्या फुलांचा सडा पडतो तेथे देवी लक्ष्मी वास करते, कारण की ही फुलं तिला अतिशय प्रिय आहेत आणि म्हणून देवी लक्ष्मीच्या पूजेमध्ये स्वतःहून खाली पडलेली फुलं ही देवीला अर्पण केली जातात आणि त्यामुळे आपण हे झाड आपल्या तुळशीजवळ देखील लावू शकता, जेणेकरून तुळशीच्या कुंडीमध्ये आपोआपच या प्राजक्ताचे फुले ही पडतील. प्राजक्ताच्या सुगंधात आपल्या जीवनातून ताण काढून जीवन आनंदाने भरण्याची शक्ती असते असेही म्हणतात. या फुलांचा सुगंध आपण मन शांत करतात, कुटुंबात आनंदाचं वातावरण राहतं आणि निरोगी त्याचबरोबर दीर्घ आयुष्यही प्राप्त होऊ शकतो. प्राजक्ताची फुले फक्त रात्रीच फुलतात आणि सकाळपर्यंत कोमेजून जातात. अंगणात ही फुले उमलतात तेथे शांतता आणि समृद्धी नेहमीच राहते. याही व्यतिरिक्त हृदयरोगासाठी प्राजक्ताचे फुले ही खूप फायदेशीर आहे. हृदयरोगापासून बचाव करण्यासाठी 5 ते 6 फुलांचा रस घेणे हा एक प्रभावी उपाय मानला गेला, परंतु हा उपाय केवळ आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करता येऊ शकतो. तसेच प्राजक्ताचे फुले सुद्धा आपण स्वच्छ धुवून घेतले आणि त्यानंतर ती पाण्यामध्ये टाकले, जर उकळली तर त्यांचा जो काही चहा तयार होतो, म्हणजे त्यामध्ये कोणत्याही प्रकारचे मसाले, साखर, चहा पावडर आपल्याला टाकायची गरज नाही. पण तो चहा जर आपण पिलो तर मग तणाव असेल किंवा आपल्याला व्यवस्थितपणे झोप येत नसेल, मासिक पाळीच्या संबंधित काही समस्या असतील तर त्यावर सुद्धा आपल्याला निश्चितच आराम मिळू शकतो. आता थोडक्यात काय तर प्राजक्ताचे झाड हे आपल्यासाठी आरोग्यवर्धक सुद्धा आहे. त्याची फुलं, पानं आणि साल सुद्धा खूप औषधी म्हणून वापरले जातात. आता तुमच्याकडे सुद्धा प्राजक्तासह म्हणजेच पारिजातक सहज फुलांचे झाड असेल तर एक काम मात्र आवर्जून करावे आणि ते म्हणजे पारिजातकाचं झाड जेथे असतात तेथे साक्षात देवी लक्ष्मीचा वास असतो. या झाडाची पूजा केल्याने संपत्ती आणि शुभ कार्यात कोणतेही अडथळे येत नाहीत.
आणि म्हणून ज्या ठिकाणी प्राजक्ताच्या फुलाचे झाड असेल त्या ठिकाणी दर शुक्रवारी शुद्ध तुपाचा दिवा लावून आवर्जून लावावा. तो शक्य नसेल तर दर पौर्णिमेला शुद्ध तुपाचा दिवा तुम्ही आवर्जून लावावा. तेथे सुगंधी अगरबत्ती लावावी आणि देवी लक्ष्मी मातेला प्रार्थना करावी. यामुळे देवी लक्ष्मी सुख समृद्धीचा आशीर्वाद देऊन आपल्याला घरामध्ये कायम धैर्य राहू शकते असं सांगितलं जातं. कारण रात्री प्राजक्ताचे फुले बहरतात, ती फुलं फुलतात, मात्र रात्रीच प्राजक्ताचं फुल बहरतं. यामागे सुद्धा एक अतिशय गोड प्रेमकथा आहे. पारिजातक सूर्याच्या व भगवान सूर्यांच्या प्रेमात पडली. सूर्यदेवाला त्यांच्या विभावाची आणि शक्तीची पूर्णपणे जाणीव होती. तरीही एका अटीवरती तिच्याशी त्यांनी लग्न करायचं वचन दिलं. अट अशी होती की काही झालं तरी तिने त्याच्याकडे कधीही पाहायचं नाही. अट विचित्र होती, पण प्रेमात रममाण झालेल्या प्राजक्ताने त्यांचा कधी विचारच केला नाही. त्यांनी शरद ऋतूमध्ये लग्न केलं आणि बघता बघता उन्हाळ्यापर्यंतचा काळ कसा भरकन निघून गेला. कडक उन्हाळा येतो. सूर्यदेवाची शक्ती पूर्वीपेक्षा वाढली. त्यांच्या एका कटाक्षात भस्म होऊन जाईल अशाच एका दुपारच्या वेळी सूर्य प्राजक्ताच्या दारात खाली उतरला आणि पारिजातक बाळ हरपून त्यांच्याकडे पाहतच राहिलं. वंदनामुळे ती प्रचंड क्रोधित झाला आणि रागाच्या भरात अजून तापला आणि या सगळ्यात पारिजातक राख होऊन स्वतःच्याच राखेत बुडून गेली. त्यामुळे जेव्हा त्यांचा राग शांत झाला तेव्हा त्याला पारिजातकाच्या जीवापाड प्रेमाची जाणीव झाली. शरीर भस्म झाल्याने देवाने तिला एका झाडाच्या रूपात पुन्हा जिवंत केले आणि पुन्हा असं घडून येण्यासाठी रात्री सूर्यदेव तिच्या भेटीला जातात. या भेटीत पारिजातकाची फुले रात्रीच्या वेळी भरून इतकी सुवासिक असतात की जणू सूर्याने तिचा चुंबक घेतला असेल आणि प्रेमात स्वतःला विसरून जातात. पहाट होताच देव आपल्या कामावर रुजू होतात आणि त्यांच्या पहिल्या किरणांनी जमिनीला स्पर्श करतात, फुले खाली गळून पडतात. ह्या असं कथेच्या दुसऱ्या आवृत्तीत असं म्हटलेलं जातं की सूर्यदेवाने प्राजक्ताचे प्रेम नाकारलं आणि राजकन्या ते सहन करू शकले नाही. तिने स्वतःला ठार मारलं आणि तिचं प्रेम पुन्हा पुन्हा शुद्ध करण्यासाठी तिच्याच राखेतून एक झाड वाढलं. पडलेली फुले तिचे अश्रूमध्ये जातात आणि ती फुलं, कारण तिच्या प्रियकराची नजर सहन करण्यास ती फुलं असमर्थ असतात. याशिवाय असं देखील म्हटलं जातं की प्राजक्ताच्या खाली उभे राहून एखादी गोष्ट जर मागितली तर पारिजातक ते इच्छा नक्कीच पूर्ण करते.
इच्छापूर्ती करणारा वृक्षसुद्धा पारिजातकाच्या वृक्षाला म्हटले गेले. तुम्ही कितीही थकून आलात आणि पारिजातकाच्या खोडाला जरी स्पर्श केला तरी तो आपला थकवा काढून घेतात आणि आपल्याला उत्साही देतात असेही म्हणतात. तुमच्याकडे सुद्धा पारिजातकाचं झाड असेल तर ह्यापैकी कोणतीही गोष्ट तुम्ही नक्की करा, त्याचे चमत्कार अनुभव तुम्हाला नक्कीच येऊ शकतात. याही व्यतिरिक्त घरातील वास्तुशावर उपाय म्हणून पारिजात वृक्ष तुमच्या घरामध्ये नक्की लावू शकता. असं मानलं जातं की घरामध्ये पारिजातकाचं झाड लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि ह्या वनस्पतीमध्ये माता लक्ष्मी वास करते म्हणून हे रोप वास करते म्हणून हे रोप घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला लावल्यास घरातून वास्तुदोष कायम दूर होतात. किंवा मग वायव्य पश्चिम या दिशेला आपण हे झाड लावलं तरी देखील चालतं. फक्त नेतृत्वेला किंवा दक्षिण दिशेला हे झाड आपण लावू नये. याही व्यतिरिक्त तुम्हाला नोकरी संबंधित, व्यवसायात संबंधित काही समस्या असल्यास, दीर्घकाळ प्रगती होत नसल्यास पारिजातकाचे 21 फुलं लाल कपड्यामध्ये बांधून घरात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी माता लक्ष्मीजवळ ठेवावी. असे केल्याने व्यवसायात प्रगती होण्यास मदत मिळू शकते. त्याचबरोबर नोकरदारांना करिअरमध्ये चांगल्या संधी मिळू शकतात असं मानलं जातं. या उपायाने प्रगती होत जाते. याही व्यतिरिक्त निरोगी आरोग्य जपण्यासाठी सुद्धा पारिजात फुलाचा उपयोग होतो. केवळ पूजेतच नाही तर आयुर्वेदात ही पारिजातक आरोग्यासाठी फायदेशीर मानलं जातं. याही व्यतिरिक्त आर्थिक सोबतच कर्जामुक्ती, तुमचा पैसा कुठेतरी अडकला असेल किंवा तुमच्या डोक्यावर भरपूर कर्ज झाला असेल तर कर्जातून लवकर मुक्ती मिळवायची असेल तरीसुद्धा पारिजात उपयुक्त ठरू शकतो. पण जातकाच्या वनस्पतीच्या मुळांचा एक तुकडा घ्यावा आणि लाल कपड्यात बांधून देवी लक्ष्मी समोर ठेवावा. त्यानंतर देवी लक्ष्मीची आणि मुळ्याची विधी व पूजा करावी आणि मुळावर हळदी कुंकू हवं. त्यानंतर कणकणधारा स्रोताचं बटन करावं. पूजा झाल्यानंतर घरातील पैशाच्या ठिकाणी किंवा पर्समध्ये हे मूळ ठेवून द्यावं. असं केल्याने देखील कर्जातून सुटका होण्यास मदत मिळू शकते. अडकलेला पैसाही मिळू शकतो आणि घरात सुख समृद्धी नांदायला वेळ लागत नाही असे मान्यता आहे. पाण्याचा वृक्ष किंवा हरसिंगार वनस्पती हे अतिशय योग्य मानले जाते.
कारण ती लावलेल्या घरात शांती आणि समृद्धी देते. वास्तुशास्त्रानुसार हे झाड घराच्या योग्य दिशेने लावल्यास तुमचं घर सुख आणि सहभागीने भरून जाईल. जर तुम्ही वास्तु अस्तित्व असाल किंवा अशा गोष्टीवर तुमचा विश्वास असेल तर तुम्ही पारिजात वृक्षाचे फायदे विचारात घ्या आणि ते तुमच्या घराच्या अंगणात लावा. हे घरच्या सजावटीमध्ये एक अद्भुत जोड असेल आणि मात्र निसर्गाची एक सुंदर भेट देखील आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.